सर, या लीगविषयी माहिती दे सांगा आणि टोटल किती टीम्स असणार आणि कोणत्या टीम्स असणार?
सहा टीम्स असणार आहेत. अ, मी सात सिटीज आयडेंटिफाय केले आहेत, म्हणजे बॉम्बे, दिल्ली, बँगलोर, हैदराबाद, चेन्नई, पुणे आणि अहमदाबाद.
ओके.
तर त्याच्यातले सातपैकी सहा सिटीज आम्ही ठेवणार, वन सिटी आम्हाला ड्रॉप करायला लागेल.
हं, हं. हं, हं.
आणि अ, पहिले दोन सीझनसाठी तरी सहा टीम्स असणार आहेत.
ओके. आणि बाकी टीम ओनर्स वगैरे अजून काही डिसाईड झाले काही?
नाही, आता ऑफकोर्स आज तर samantha रूथनी चेन्नई टीम घेतली आहे.
फक्त चेन्नई. हं, हं.
आमचे बरेचसे कॉन्व्हर्सेशन चालू आहेत आणि ॲक्च्युली बाकीचे पाचही टीम्सला आम्हाला ऑलरेडी ॲडव्हान्स्ड इंटरेस्ट खूप आलेला आहे.
हं, हं. हं, हं.
मला आता खरं ठरवायला लागेल की अ, कुठल्या प्रोफाईलची कंपनी किंवा कुठल्या प्रोफाईलच्या सेलिब्रिटीला घ्यायचं आणि कुठल्या सिटीसाठी, त्याच्यावर अवलंबून मग आमची स्ट्रॅटेजी फॉर्म होईल.
हं, हं, हं. आणि
सर, टॅलेंट हंट आणि सिलेक्शन प्रोसेस कशी असेल?
टॅलेंट आणि selection actually All India Pickleball Association करणार आहे. आमच्यातर्फे, लीगच्या तर्फे आम्ही त्यांना फक्त सपोर्ट देणार आहे आणि लीगच्या थ्रू जे नॅशनल किंवा इंटरनॅशनल रँक ज्युनियर्स असतील त्यांना आम्ही आमच्या लीगमध्ये प्लेयर्स किंवा टीम्सबरोबर ट्रेनिंग वगैरे करायला देऊ. आणि आम्ही दर फ्रँचाईज सिटीमध्ये दोन नॅशनल रँकिंग टुर्नामेंट्स घेणार आहे, म्हणजे बारा टुर्नामेंट्स टोटली आम्ही घेणार आहे अ, सहा सिटीजमध्ये आणि आम्ही म्हणजे डब्ल्यू पी बी एल ते स्पॉन्सर करणार.
सर, तुम्हाला पिकल बॉलची आवड म्हणजे कशी? कारण तुम्ही एक टेनिस प्लेअर होता आणि त्याच्यानंतर मग पिकल बॉलशी तुमचा पहिलं कनेक्शन कधी आलं वगैरे, त्याचा काही जरा थोडक्यात सांगा.
ॲक्च्युली आमचं मेन बिझनेस स्पोर्ट्स इन्फ्रास्ट्रक्चर आहे. आम्ही इन्फ्रास्ट्रक्चर बांधतो आणि एक साधारण एक दीड वर्षापूर्वी माझ्या टीमकडनं खूप एन्क्वायरीज यायला लागली पिकल बॉल कोर्टसाठी आणि तेव्हा मला कळलं की, म्हणजे मी ऐकलं होतं गेमबद्दल, पण तेव्हा मला कळलं की इन्फ्रास्ट्रक्चर जर एवढं होतं आहे तर मग पोटेन्शियल खूप आहे पिकल बॉल.
हा गेम अमेरिका आणि कॅनडामध्ये खूप खेळला जातो. तुम्ही ग्लोबली खूप ठिकाणी हा पाहिला गेम. तर आता इंडियामध्ये याचं स्वरूप कसं वाढत चाललं आहे याविषयी काय माहिती द्याल?
नाही, अमेरिका आणि कॅनडामध्ये तर बरेच वर्ष चालू आहे. इंडियामध्ये मला वाटतं कोविड नंतर खूपच त्याचा प्रमाण वाढला आहे आणि फेडरेशनसुद्धा, ऑल इंडिया pickleball असोसिएशनसुद्धा बरंच काम करत आहे.
हं, हं.
आणि मला तरी वाटतं की पुढल्या एक तीन ते पाच वर्षात मला वाटतं this will be the third most popular sport in the country.
हं, हं.
Sir, भरपूर जण असं वाटतं की ह्याचा टेनिसशी खूप संबंध आहे या खेळाशी, तर जरा आता सामान्य माणसांसाठी पॉईंट सिस्टम वगैरे काय असेल एक थोडक्यात सांगू शकाल या गेमचा आणि काय कशा?
गेम नेमका कसा खेळला जातो? किती पॉईंट्स असतात, म्हणजे कसे पॉईंट्स मिळवता येतात?
Point system वेगळे असतात, म्हणजे पॉईंट सिस्टम, रॅली सिस्टम सुद्धा असतं. नाही तर बॅडमिंटनमध्ये असे आधी जसं व्हायचं की फक्त आपले सर्ववरती आपण पॉईंट जिंकू शकू. बेसिकली रूल्स खूप टेनिससारखे आहेत आणि म्हणून खूप टेनिस प्लेयर्स आता पिकल बॉल खेळत आहेत, कारण it is a combination between tennis tennis and table tennis.
किती पॉईंटचा गेम असतो साधारण आणि?
आता तेच सर्व्हिस पॉईंट असली तर अकरा पॉईंटची असते, म्हणजे आपल्या सर्व्हिसवरती पॉईंट. अगर समजा रॅली पॉईंट असले तर मग पंधरा किंवा एकवीसपर्यंतही जाऊ शकतो.
इंटरनॅशनल लेवलवर अनेक स्पर्धांमध्ये सध्या एक वाद आहे, कॉन्ट्रोवर्सी आहे की झुला पॅडलमुळे खूप इश्यूज होतात. तर असा लीग तो आपल्या या लीगमध्ये झुला पॅडलवर काही बंदी किंवा काय असणार आहे का?
नाही, असं काही नाही. म्हणजे आम्ही जे इंटरनॅशनल रूल्स असतील फेडरेशनप्रमाणे आम्ही तेच रूल्स फॉलो करणार आहे.
हम्म, हम्म.
आणि नवीन स्पोर्ट असल्यामुळे थोडंसं इक्विपमेंटमध्ये मला माहिती आहे एक दोन ग्रे एरियाज आहेत आणि त्याच्यामुळे कॉन्ट्रोवर्सी झाली.
हम्म.
पण आम्ही हाच प्रयत्न करणार की जितके जास्त रूल्स आम्ही फॉलो करू तितकं सगळ्यांनाच बरं पडेल.